जय ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्याही वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. वृक्ष आमचे संगोपन तुमचे या संकल्पनेअंतर्गत पूर्व भागात शेकडो झाडे लावण्याचा संकल्प केल्याचे संयोजक जयंत होले पाटील यांनी सांगितले. कर्णिक नगर क्रीडांगणावर झालेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी नगरसेवक नागेश वल्याळ, नगरसेवक संतोष भोसले, श्रीधर अरगोंडा, डॉक्टर श्वेता होले पाटील, श्रीधर पुलगम, चंद्रकांत मगर, सोलापूर क्रेडाईचे अध्यक्ष अभय सुराणा, सचिव संतोष सुरवसे, 3D women's विंगच्या सुराणा तसेच पावन गणपती मंडळ व योगा संघटनेचे प्रवीण डोंगरे, डॉक्टर शिलवंत इरकल, मकरंद जाधव आदी उपस्थित होते.
क्रेडाई सोलापूर वुमेन्स ग्रुप आणि आमचे मित्र जयंत होले पाटील यांनी कर्णिक नगर परिसरामध्ये जे चिल्ड्रन पार्क आहे त्यामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवला. अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. आपल्याला माहिती आहे की आपण आत्ताच कोरोनाच्या महामारीतून बाहेर पडलो आहे आणि आपल्याला त्यानंतर असा विषय येतो की शहर म्हणजे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, वृक्षाचं प्रमाण जास्त होणं गरजेचं आहे. वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे ही म्हणीप्रमाणे आपण वृक्षारोपण करून वृक्ष जतन करण्याचे काम आपण प्रत्येक नागरिकांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे, ती काळाची गरज आहे. आणि आजचा हा कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथल्या वेगवेगळ्या योगा ग्रुप असेल, इथले माजी नगरसेवक असतील, इथले सन्माननीय नागरिक असतील आणि विविध संघटनांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम घेतला. त्यांच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं असंच अविरत कार्य राहावं याची त्यांना पुढं पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन मी माझे मनोगत संपवतो.
वृक्षारोपण हा उपक्रम आज आम्ही कर्णिक नगर ग्राउंडच्या साईडच्या वॉलला 10 वृक्षारोपण करून आज पूर्ण केला आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी आमचा उपक्रम 200 झाडांपर्यंत आहे. आम्ही पूर्व भागातील लोकांना आवाहनही केलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी आमचे बोर्ड पण आहेत. ती संकल्पना अशी आहे की वृक्ष आमचे संगोपन तुमचे. तर या संकल्पनात असं आहे की आपण आपल्या घरासमोर झाड लावावं व ते पूर्ण लावून देण्याचे काम जय ग्रुपतर्फे आम्ही करतो आहे. आम्ही 15 एक फुटाचे झाड आहे, ते खड्डा मारून जाळी लावून संपूर्ण देतो. फक्त आपणास या झाडाची निगा राखायची आहे आणि ते जगवायचं आहे. एवढा लोक समर्पण याच्यामध्ये लोकांनी करावं अशी माझी इच्छा आहे आणि जय ग्रुप यासाठी सदैव कार्यरत राहील अशी मी ग्वाही देतो.
मनोरमा परिवाराचा उपाध्यक्ष या नात्याने मी जय ग्रुप यांचं हार्दिक अभिनंदन करू इच्छितो. मला वाटतं आत्तापर्यंत त्यांनी जवळपास 1000 झाडं सोलापुरात लावण्याचा संकल्प केला होता. त्यातली जवळपास 250 ते 300 झाडं आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहेत. वर्षभराचा उपक्रम त्यांनी फार स्तुत्यपणे राबवलेला आहे. क्रेडाई सोलापूर, क्रेडाई वुमेन्स विंग, मनोरमा परिवार आणि जय ग्रुप या सगळ्यांनी आत्तापर्यंत सातत्याने हे काम केलेलं आहे आणि झाडं जगवण्यासाठी देखील त्यांचा तेवढाच प्रयत्न आहे. तर त्यांच्या कार्याला मनोरमा परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे मेंबर जयंतराव होले पाटील यांनी 10 झाडं विथ ट्रीगार्ड आणि म्हणजे जी जगतील अशी शाश्वती असलेले 10 फूट उंचीची मोठी झाडं दिलेली आहेत. सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीपजी कारंजे यांच्या हस्ते व आमच्या सर्व क्रेडाई सोलापूर, क्रेडाई वुमन्स विंग यांच्या उपस्थितीत हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यांनी यावर्षी अशा प्रकारे सोलापुरातील अनेक भागामध्ये जिथं लोक सांभाळतील किंवा पालकत्व घेतील अशा ठिकाणी 200 झाडं आणि विथ ट्रीगार्ड खड्डा करून लावून देण्याचं जबाबदारी घेतलेली आहे. तर त्यांचंही मी क्रेडाई सोलापूरच्या वतीने अभिनंदन करतो.